जिंतूर रोडवरील हॉटेल भाग्यवंत अँड रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ. कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोषराव बांगर यांची उपस्थिती. औंढा नागनाथ शहराजवळील औंढा जिंतूर रोडवरील हॉटेल भाग्यवंत व रेस्टॉरंटचा भव्य शुभारंभ सोमवारी सकाळी 11 वाजता पार पडला. या हॉटेलचे उद्घाटन कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोषराव बांगर यांच्या हस्ते झाले. उद्घाटन झाल्यानंतर आमदार संतोषराव बांगर यांचा राम नागरे, उद्धव नागरे, प्रदोग नागरे यांनी गुलाब पुष्पहार घालून सत्कार केला. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख राम कदम, माननीय समाजकल्याण सभापती फकीरा मुंडे, गणेशराव बाबाराव नागरे, शिवसेना नेते राम नागरे, कोडगावचे सरपंच उद्धवराव नागरे, माननीय उपसभापती अनिल देशमुख, माननीय कृषी सभापती राजाभाऊ मुसळे, माननीय सभापती राजेंद्र सांगळे, नगराध्यक्ष कपिल खंदारे, उपनगराध्यक्ष मनोज देशमुख, तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, माननीय नगरसेवक सुमेध मुळे, माधव नागरे, प्रभाकर घुगे, शरद घुगे, पांडुरंग गीते, रक्षक गायकवाड, यशवंत साळवे, नागेश गायकवाड, टाटा मोरे यांच्यासह नगरसेवक, शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते, माथा सर्कलमधील नागरिक व औंढा शहरातील प्रतिष्ठित नागरिक या कार्यक्रमास उपस्थित होते. भाग्यवंत हॉटेल अँड रेस्टॉरंट राम नागरे, उद्धव नागरे, प्रदुग नागरे यांनी टाकले आहे. न्यूज 7 महाराष्ट्रसाठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ.